हाय गाईस, कसे आहे तुम्ही? मजेत ना? मजेत आले पाहिजे. कुसुम चॅनल मध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नाही, ताप नाही आलेला आहे, व्यवस्थित आहे सोनू. थोडं जोरात बोलला म्हणून मी चेक करत होतो टेम्परेचर, पण ओके आहे. तर काळजी करू नका.
<laughs> आणि आज आम्ही रेसिपी घेऊन आलोय कसली?
हा बघ रे, दाखव काय ते पावडर हात नको दाखव.
पिझ्झा.
तर बघा गाईस,
वरतून आवाज ये ना,
तर गाईस, हे आहे पिझ्झा.
उलट उलट.
हे बघा,
बघा गाईस, तर आज आम्ही आणलेला पिझ्झा आणि आम्ही घर
कोण बनवणार आहे पिझ्झा? सोनू.
मी
घरगुती पिझ्झा आणि आज पावडर पिझ्झा दोन्ही.
अरे हात हात
तर घरगुती पिझ्झा कसा बनवायचा, काय बनवायचा,
कोण बनवणार आहे पिझ्झा?
मी बनवणार.
तर तुम्हाला आता आम्ही त्याची रेसिपी दाखवतो. तर तुम्ही सोप्या पद्धतीने घरी घरगुती कसा बनवता येईल तर तो तुम्ही बनवू शकता. हा बाहेर तुम्ही घ्यायला गेला बर्गर किंगमध्ये म्हणा, मॅकडॉनल्डमध्ये म्हणा, तर कमीत कमी साडेतीनशे ते चारशे रुपयाचा येतो. आणि हे किती रुपयाला आहे? हो, किती रुपयाला असेल म्हणा? पंचवीस रुपयाची एक चपाती आहे, म्हणजे एक पॅकेट, त्याच्यामध्ये दोन येतात, पंचवीस रुपये फक्त. आणि काय पाव किलो चिकन घ्यायचं, म्हणजे चिकन पिझ्झा बनवतो आम्ही. तर तुम्हाला दाखवतो कसं काय ते रेसिपी सगळं दाखवतो. चला तर मग भेटूया. तर बघा गाईस, तुमच्या कुसुमताई आता लगेच पिझ्झाचं पॅकेट फोडत आहे आणि पिझ्झाची रोटी आपण बाहेर काढत आहे. मला वाटतं ती शोरमाची रोटी वेगळी असती ना बाई,
हा, शोरमाची वेगळी असते.
का अशीच असती?
नाही, पातळ असते, ही जाड आहे.
ती पातळ असते थोडीशी. बघा गाईस, आणि बाहेर बघा वातावरण काय क्लायमेट झालेलं आहे बघा. आता तुफान पाऊस पडून गेलेला आहे, बघू शकता तुम्ही गाईस. आणि आपला निळा झेंडा फडक पडत आहे, तर बघू शकता तुम्ही. तर आता सोनू आता सोनू हात पुसणार आहे पटापट आणि सोनू आता
दाखवलं, दाखवतो ना.
सोना ते हे आणून ना कैची कैची
पुढची ब्लॉगिंग करणार आहे. हे बघा गाईस, हे बघा गाईस,
रोटीचा आकार बी बघा हो कसा आहे, वाकडा तिकडा.
आईला
पडला असता ना आता थोबड्यावर.
मी स्लिप केला.
तर बघू शकता गाईस, आता तुमच्या कुसुमताई काहीतरी प्रयोग करत आहे. आता पुढचा ब्लॉग सोनू घेणार आहे.
चला तर गाईस, बघा, मम्मी पिझ्झा बनवते. पिझ्झा
आपण टाकणार पहिला सॉस,
बघा कसला सॉस होतो,
सॉक्स टाकणार आहे. बघा,
टमाटा सॉस.
टमाटर सॉक्स आहे गाईस. हे बघा,
टमाटर सॉस टाकतात का पिझ्झामध्ये बाजार?
हा मग
हा
मग
आणि टाकू आपण पिझ्झा सॉस.
बघा गाईस, हे सगळं पदार्थ आहे.
ते हा स्टॉप करतो.
अशा बारीक बारीक
किचन आपलं आहे ना छोटा चमचा पिंक कलरचा गॅसवर
बारीक बारीक चिकन आण चिकन आणायचं, बारीक बारीक तुकडे करायचे चिकनचे, धुवून घ्यायचं मस्त आणि असं पदार्थ आणायचं पिझ्झाचं आणि असं बनवायचं पिझ्झा.
धुवू नका आणा डायरेक्ट.
बघा गाईस, बघा, हे बघा,
बघा आता तर ती रेसिपी दाखवत आहे
आणि हे टाकायचं आपलं
मेयोनीज.
मेयोनीज,
हा
हे बघा मेयोनीज टाकत आहे आपण. हे बघा व्हाईट कलरचा.
बर्गर मेयोनीज.
अरे वा,
अरे वा, हा हा
एक्स्ट्रा एवढंच होतं ना म्हणून मी आणायला लावलं बघा.
बघा गाईस, तुम्ही बघू शकताय बघा.
आता आपण या पिझ्झाच्या याला आपण पहिला मिक्स करूया. हे
हा मिक्स करून असं आजूबाजूला लावूया ना,
गॅस बंद करा लागतो जास्तच तापलं.
असं मिक्स करून आजूबाजूला लावायचं पिझ्झाला, है ना मम्मी?
हा हे मिक्स करायचं असं.
आणि असं पिझ्झाला लावायचं. हे बघा मस्त मिक्स करून आता आम्ही पिझ्झाला लावणार आहे बघा. मिक्स केले हे बघा.
भेटूया लावून झाल्यावर.
ओके ठीक आहे. तर गाईस आता मम्मी चीज टाकते बघा.
अंधारात तर होत नाही ना, अंधार नाही ना.
हा बसलाच कसा आहे.
ओके गाईस हे बघा मोठं चीज आता आपण याच्यात टाकणार आहे पिझ्झा मध्ये. बघा अर्ध अर्ध करून घिसून हे बघा असं घिसायचं, हे बघा असं टाकायचं. हे बघा, हे बघा दिसतं, हे बघा असं चीजला घसायचं नसून ते घिसायचं आहे ना, तर असं घिसायचं चीज. हे बघा हे असं पूर्ण सगळं करून.
लाईट लावू का?
नको नको उजड येते.
आणि अंधार आहे. लाईट लावून अजून चांगली
हे बघा हे असं चीज हे करून घेतले. हे बघा,
बंद कर.
हे बघा आता हे बघा आता चिकन टाकते मम्मी. हे बघा चिकन पिझ्झा बनवतो आपण, चिकन पिझ्झा.
याच्यामध्ये काहीच नाही टाकणार आहे आपण.
हा
बाकीचे टाकतात कांदा, शिमला मिरची, टोमॅटो, आपण काहीच टाकणार नाही गाईस.
टमाटो आपण काहीच नाही टाकणार, बस चीज आणि असं हे मेयोनीज, सॉस, चिली फ्लेक्स आणि चिकन आणि चीज असं टाकायचं.
स्वाद
काय काय लोक कांदा, मिरची, टोमॅटो असे टाकतात, आपण असंच बनवूया असं. बघा हे बघा असं चिकन आहे बघा, असे अर्धे बारीक बारीक असे तुकडे करायचे आणि असे त्याच्यामध्ये चिकन टाकायचं.
भेटूया नंतर.
चला तर गाईस भेटूया नंतर. गाईस हे बघा किती पाऊस पडून किती छान वातावरण झाले आणि डोंगरच्या इथं बघा किती छान वातावरण बघा. चला तर गाईस नंतर. तर गाईस
तर बघू शकता आपला बेस तयार झालेला आहे गाईज. तर आपण हे बघा इथं कढई ठेवलेली होती गरम व्हायला. हे बघा मस्तपैकी आपली कढई तापलेली आहे आणि आपण याच्यामध्ये पिझ्झा बेस टाकूया.
हे बघा, हे बघा पिझ्झा.
हा बघा पिझ्झा, हा बघा.
बारा मिनिटं ठेवूया याला असंच धीम्या आचेवर. चला.
चलो तर गाईस नंतर मी तर गाईस पिझ्झा झालेला आहे मस्त आहे बघा.
ऐसा बोल रहा बोलेगा तो यार क्या है.
तर गाईज बघू शकता आमचा पिझ्झा रेडी आहे.
अरे वो देखे देखे बोला आकाश को.
गाईज बघू शकता आमचा पिझ्झा रेडी आहे, नॉनव्हेज पिझ्झा. तर सोनू उचल एक.
ते जवळचा उचल ना मला, एवढं लांबचा उचलतो मी.
हम्म उचलू जाऊ दे,
हळू हळू सावकाश.
गरम आहे हा. सोनू टेस्ट करून दाखवला तर.
एवढं टेस्टी,
खरंच खोटं सांगू नको बरं.
मस्त लय मस्त झालं.
तर आता आपण देऊ राकेशजीला. कसं आलंय? खरंच आवडला? तर गाईज बघू शकता गाईज, मी पण टेस्ट करून दाखवते तुम्हाला.
काय गं?
माझ्या पण तोंडाला भरपूर पाणी सुटले, तर मी पण टेस्ट करते. हे बघा मस्त बेस बनलाय. हम्म
खरंच चांगलं.
खूप छान आहे हो गाईज, तोंडात पडल्या पडल्याच टेस्ट चांगली वाटेल.
असं बघायला गेलं ना तुम्ही घरगुती चिकन पिझ्झा बनवा. फक्त त्या चिकनचे अगर तुम्ही जर हा बाहेर मागवायला गेला ना, काय खरं सांगतो तुम्हाला, मी मध्ये तुम्हाला काय काम करवतो माहिती, झोमॅटोचं काम करवतो.
हा
हा पिझ्झा चिकनचा <coughs> काही नसतं, सेम पिझ्झा असतो. मेयोनीज बिनीज टाकतात, सॉस टाकतात, ऐका ते घ्या, चिली फ्लेक्स टाकतात, याला ओव्हनमध्ये गरम करतात आणि तुम्हाला पॅक करून देतात. साडेतीनशे ते चारशे रुपये किंमत आहे. किती? साडेतीनशे ते चारशे. आपण घरात बनवलं पंच्याहत्तर रुपयामध्ये, फक्त पंच्याहत्तर रुपयामध्ये. काही खर्च नाही. तर तुम्ही घरात आणा आणि घरात यूट्यूबमध्ये अनेक प्रकारच्या रेसिपी, शॉर्ट शॉर्ट रेसिपी बघा आणि तुम्ही घरगुती बनवा, खूप छान बनतो.
हम्म
पंच्याहत्तर रुपयामध्ये काय पाहिजे गाईस, एक पिझ्झा तीन माणसं खातात आहे बघा. अजून एक पिझ्झा बनतोय बघा.
आणि बघा मागची साईड पण.
पन्नास रुपयाचं चिकन झालं, पंचवीस रुपयाचे एका पॅकेटमध्ये दोन चपात्या झाल्या आणि दहा वीस रुपयाचा सॉस झाला. शंभर रुपयाच्यात तुमचा पिझ्झा तयार घरामध्ये.
बघू शकता गाईज, परत आपला बेस अजून छान झालेला आहे दुसरा.
हे बघा, मम्मीने जास्त चीज टाकलं होतं म्हणून.
हा, दोन चीज याच्यात गेलेले.
हे बघा, हे बघा पिझ्झा, हे बघा.
हे बघा. तर आता चला पटकन खाऊन भेटूया.
हा
तर बघा गाईस, आता शेवटचा पिझ्झा आहे, म्हणजे दोन लोट्या होत्या ना, एक बनवला, आता एक बाकी आहे. तर आता तो पण आम्ही खाऊन तुम्हाला दाखवतो कसं आहे काय. आता तुमची कुसुमताई ती कट करत आहे, त्याचे चार तुकडे करत आहे. आणि पिझ्झा खूप छान झाला आहे गाईस, तुम्ही घरगुती पद्धतीने बनवू शकता. तुम्हाला सांगितलेलं आहे पिझ्झा सॉस आणायचा आणि आपल्या घरचा सॉस ना, आणि सोप्या पद्धतीने रेसिपी तयार होते.
इकडून असं कापा, इकडून असं कापत नाही तिकडून.
तर चला तर मग ते पण खाऊया आपण. उत्सुकता पिझ्झाची. आणि अशा प्रकारे कटिंग झालेलं आहे. आणि बघा आता एक एक स्लाइड येतात आपल्याकडे. हा हा मला दे, थांब, तू तू खा तुझा ते दे.
ठीक आहे.
ओके
नाही, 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 हे घ्या. चल रे.
चला काय, वन टू थ्री या. हा कसा लागला? नाही. हम्म. हम्म.
हे बघा.
सुंदर.
हे बघा,
आता मला पण आहे.
हम्म. बस बस ना.
मला ऐकायला
बघा, भारी झालाय काही खास पिझ्झा. असं वाटतं घरी चाटत राहावं.
हम्म.